मी बॉन्ड पेपरवर लिहून देतो तुम्हाला. आता ज्या 4-5 गोष्टी सांगणार आहे ह्या गोष्टी जर उद्या भविष्यकाळात तुम्ही केल्या नाही, शेळी पालनातले 50% फार्म उद्या भविष्यकाळात बंद पडणार आहेत. आणि गॅरंटी देतो की शेळीपालन फार्म बंद पडणारच आहे. तुम्हाला माझे वाक्य आठवतील. हे सगळं कशामुळे सांगायला माहिती का? या तुम्हाला सविस्तर या 5 मिनिटांमध्ये गोष्टी सांगत होतो शेळीपालन किती धोक्यामध्ये आलंय ते. बघा, महाराष्ट्रामध्ये सबसिडी मिळालेली असे 200 ते 250 लोक असे ज्यांच्या आतापर्यंत NLM चे प्रकरण मंजूर होऊन सबसिडी पण मिळाली. म्हणजे त्यांचे 525 शेळ्यांचे जे शेड आहेत ते तयार झाले, त्यांनी शेळ्या पण आणल्या. पण भानगड काय झाली, 500 शेळ्या आणल्या, त्यातल्या कोणाच्या 50 मेल्या, कोणाच्या 100 मेल्या, तर काही शेळी पालकांच्या जवळजवळ 150 ते 200 शेळ्या मेलेल्या आहेत. का? शेळी मरणं साहजिक आहे. आजूबाजूच्या वातावरणाचा इफेक्ट, प्रवासाचा इफेक्ट शेळीवर होतो. शेळी मरते, 100% मरते. परंतु इतक्या संख्येमध्ये शेळ्या मरणं हे धोक्याचं आहे. का माहिती आहे? हे तुमच्याकडे का झालंय? कारण आपल्याला शेळी समजली नाही. तुमच्या जेवढे काय तुमचे कॉन्टॅक्ट आहेत, संपर्क आहे, तुमच्याकडे नॉलेज आहे, कागदपत्र आहे, जमीन आहे, भांडवल आहे, याच्या जीवावर तुम्ही NLM मंजूर केली. तुमच्याकडे 525 शेळ्याची 1 कोटी रुपयाची योजना मंजूर झाली, पण तुम्ही शेळी समजून घेतली का हो? तुम्हाला जनावर कळालं का? हे जे आपल्याकडचं जनावर आहे, काळं जनावर असो किंवा बोर असो, बिटल असो, ह्या जनावराला लागतंय काय? शासनानं NLM मध्ये स्पष्ट गाईडलाईन दिलेली आहे. 5.5 एकर किमान तुमच्याकडे जमीन असावी. ते मॉर्गेज करून गेलेत. कशामुळे गेलेत मॉर्गेज जमीन? कारण तेवढ्या जमिनीवर तुम्ही फक्त शेळ्यांचा चारा लावावा. छातीवर हात ठेवून सांगायचं मला, महाराष्ट्रातले जेवढे NLM मंजूर झालेल्या लोकांनी, की तुमच्याकडे 5.5 ते 6 एकर चारा आहे का? एकाकडे पण निघणार नाही. मी तुम्हाला आज बी सांगतो, कोणाकडे जर असेल ना तर मला कमेंट करून सांगा खाली की माझ्याकडे आहे म्हणून. अहो 525 शेळ्याला बेसिक 2 टायमाचं जरी तुम्ही कापून टाकायचं म्हणलं का तरी 6 एकर पुरत नाही, कमीत कमी 7-8 एकरचा चारा करावा लागतो. कारण तुम्ही बंदिस्त केलंय. जे माझे ओरिजिनल शेळी पालक आहेत महाराष्ट्रातले, कोणते? जेनं घरी शेळी सोडायची, पारापुडी जमा करायच्या, जमा केलेल्या गावातल्या सगळ्या शेळ्या घेऊन शिवारामध्ये मस्तपैकी आपल्या पांदीला चारायच्या, त्या लोकांना शेळी कळती. पण त्या लोकांकडे NLM मंजूर झाली नाही. NLM कोणाला मंजूर झाली? सूट बूट टाय, माझ्याकडे मस्तपैकी कारभार, माझा कुठला तरी बिझनेस, माझी नोकरी वगैरे आहे, त्यांना NLM मंजूर झाली. तुम्हाला काय शेळी माहिती आहे? शेळी कोणाला माहिती आहे? जे खेड्यापाड्यातलं ओरिजिनल जे म्हातार आहे, बगलमध्ये भाकर आणि त्याची पाण्याची बाटली घेऊन जे शेळ्या वळते, त्याला शेळी खुरापासून तर शेंगाच्या टोकापर्यंत शेळी माहिती आहे. मग ह्या माणसाला शेळी माहिती आहे, त्यांना NLM मंजूरच झाली नाही. प्युअर जे समजा शेळीच्या मागे फिरणारे माणसं आहेत, त्याला NLM सोडा, त्याला 10 शेळ्याची एखादी योजना पण मंजूर झाली नाही. मग ह्या लोकांपाशी शेळीचं नॉलेज आहे, शेळी सांभाळायचं कौशल्य आहे, शेळीच्या प्रत्येक केसाना केसाची माहिती आहे. तुमची शेळी रुंगली जरी निसती, रुंगली जरी समजा, अहो आज शेळीनं जर समजा एखाद्या शेळीनं चारा खात्या वेळेस 5 पानं जरी कमी खाल्ले तरी त्या शेळी पालकाला कळतंय की माझ्या शेळीनं चारा कमी खाल्ला, ते आजारी पडूच देत नाही. आणि आपल्याला कधी कळालं? आपण ह्या सरकारी योजनेच्या नादामध्ये इतक्या सगळ्या शेळ्या आणल्या, जेव्हा आपल्या शेळ्या 4 मेल्या तेव्हा आपल्याला कळालं की मै शेळी आजारी पडायली. मग हा गॅप आहे.
हा गॅप कमी करावा लागणार आहे. जनावर तुमच्यापाशी आजारी पडण्याच्या 4 दिवस आधीपासून ते ओरिजिनल आजारी असते आणि हे आपल्याला कळत नाही. म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला तुमचं जनावर आजारी आहे असं कळालं, त्याच्या आधीचे 4 दिवस ते जनावर ऑलरेडी ताणामध्ये होतं. आणि हे कोणाला कळतंय? ज्यानं गुडघे बारीक केलेत शेळ्याच्या मागं फिरू फिरू, त्या माणसाला कळतंय. मग तुम्ही म्हणता सर का आता का आम्ही आमचे कामं धंदे नोकऱ्या एवढे मोठे बिझनेस सोडून ते सगळं करून आम्ही शेळ्याच्या मागे फिराव का? नका फिरू दादा, पण एक गोष्ट तर तुम्ही करू शकतात ना. कोणती? तुमच्या खेड्यापाड्यामध्ये, तुमच्या गावामध्ये आजूबाजूला ज्या लोकांना शेळीच्या नसाना नसाची माहिती आहे त्या लोकांना तुमच्या फार्मवर ठेवा ना तुम्ही. खेड्यापाड्यामध्ये आज 500 रुपये रोज चालू आहे, बरोबर आहे का? मी गोष्टी लय महत्वाच्या सांगालो बरं का, हे कोणी तुम्हाला सांगणार नाही. आणि खास करून ज्याच्या योजना मंजूर झाल्या त्या माणसाने गोष्ट कानाला खडे लावून ऐकायचं इथं. ह्या सगळ्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. ज्या म्हाताऱ्याला शेळी चांगली कळते, जे गावातले जे काही जुने पुराणे म्हातारे आहेत, 15,000 रुपये महिना द्या त्या माणसाला. कोणाच्या आता 10-5 शेळ्या लोक फार्मवरती म्हणजे त्याच्या खेड्यापाड्यामध्ये सांभाळतात, त्याच्या शेळ्या सगळं आणून ठेवा वाटल्यास, पण त्या माणसाला फार्मवर ठेवा. कारण त्या व्यक्तींना जे जुने जाणकार आहेत त्या व्यक्तींना तुमचं जनावर बिमार पडायच्या आधी कळतंय. आधी कसं कळतंय? कारण अनुभव, कौशल्य, जनावराशी एकात्मीयता, ते जे काही लगाव आहे त्या जनावरासोबत, त्या शेळीसोबत, तो त्यांनी मेंटेन केलेला आहे. म्हणून ह्या माणसाला निवडा. तुम्ही जनावरं निवडायच्या आधी तुमच्या गावातलं, तुमच्या संपर्कामधलं, तुमच्या आजूबाजूचं असं एखादं व्यक्तिमत्व ज्याला शेळीच्या खुरापासून शिंगापर्यंत माहिती आहे. अहो तुम्ही मला सांगा, तुमची शेळी अडवलेली जर असती, आता कित्येक जणांकडे किस्सा घडतंय, शेळीच्या पोटामध्ये पिले मरतात आणि ते पोटातल्या पोटात फुगतात आणि फुगल्याच्या नंतर शेळी चारा पाणी खाणं बंद करते आणि 4 दिवसाच्या नंतर तुम्हाला कळतंय की माझ्या शेळीचं पोट फुगलंय म्हणून, आणि ती शेळी पण तानामध्ये जाते. तुम्ही जाऊन कुठेतरी ते पोट, आता पोटामध्ये गर्भाशयात ते पिले 2 दिवसात 4 दिवसाला मेले तर ते फुगणारच ना. मग ते पिले बाहेर काढायला गेले ते फुगलेले असतात, ते कसे बाहेर पडतील? मग मायांगाची जागा वाढवणं, टाकी फरणं, आतमध्ये हात घालून काढणं, त्या शेळीची पूर्ण इम्युनिटी लॉस होती, आतमध्ये इंटरनल डॅमेज होतंय. 4 दिवसात ते पिले तर मेलेतच मेलेत, शेळी सुद्धा मरती. मग हे तुमच्याकडे होणार नाही कधी? जेव्हा हे जाणकार माणूस तुमच्या फार्मवरती असेल का, धोत्रावाला किंवा एखादा जुना जाणकार, त्याला तुमच्या शेळीच्या पोटातल्या पिल्लाची हालचाल सुद्धा कळती. असा निस्ता पोटावरून हात फिरला की त्याला कळतंय पोटातलं पिल्लू कसं येते. आणि यदा कदाचित जर समजा एखाद्या शेळीच्या पोटात पिल्ले मेलेच तर ते अगोदर टायमाला हात घालून बाहेर काढते. मग इथं लक्षात घ्या, मला काय म्हणायचं आहे मुद्दा, तुमचा हा जो काही अट्टास, जे काही तुम्ही एवढं सगळं केलंय, NLM मंजूर करून तुम्ही सबसिडीपर्यंत गेलात, म्हणजे तुम्ही फार मोठा टप्पा ओलांडला दादा. सोपं नाहीये कोणतीही शासकीय योजना किंवा सरकारी योजना, खास करून सबसिडीवाली मिळवणं. तुम्ही पहिला टप्पा खूप छान, जितकं कौशल्य तुम्ही पणाला लावलं योजना मंजूर करण्यासाठी, तेवढंच कौशल्य ह्या जनावराच्या संगोपनासाठी पण पणाला लावा ना दादा.
माझं चुकतंय का? माझी ही तळमळ फक्त तुमच्या जनावरासाठी आहे. अहो फार दुःख होतंय माहितीये का ऐकायला, ज्यावेळेस एखाद्या फार्मवरती 5 शेळ्या मेल्या, कोणाचा फोन येतोय, सर आमच्याकडे 10 शेळ्या मेल्या, काय काय तर 50-50 शेळ्या मेल्या, डोळ्यासमोर जनावर उचलून फेकून द्यावं लागतात. दुःख होत आहे ह्या सगळ्या गोष्टीचं ऐकून. मग जेवढं कौशल्य तुम्ही ते योजना मंजूर करायला लावलं का, तेवढंच कौशल्य जनावर समजून घ्यायला लावा. आणि अशी माणसं निवडा जे म्हणतात ना, दात आहेत तर चेने नाहीत आणि चेने आहेत तर दात नाहीत, ह्या गोष्टीची सांगड घाला. तुमच्या परिसरातले कौशल्य, ज्यांना शेळीचं कौशल्य माहिती आहे, शेळी कळती, त्या माणसांना तुम्ही जमा करा, तुमच्या फार्मवरती काही दिवसासाठी ठेवा. आणि दुसरी, बरेच जण काय म्हणतात, डॉक्टर मी काय करतो, आमच्या फार्मवर डॉक्टर आहे, आमच्या फार्मवर सुपरवायझर आहे, काही कामाचं नाही. तुमच्या फार्मवर डॉक्टर असायलाच पाहिजे, हरकत नाही. पण डॉक्टर किती वेळा असेल तुमच्या फार्मवरती? घंटा 2 घंटे येऊन पाहणार आहे, सगळ्या गोष्टीचं ऑब्झर्वेशन करून जाणार आहे. पण तुमच्या फार्मवर जो माणूस तुम्ही ठेवायलात का, तो माणूस तुमच्या फार्मवर 24 तास असणार आहे. आणि तुमचं जनावर कळतंय का माहितीये का? चारा खाण्याच्या दुर्माडीत कळत नाही, दुपारच्या पाणी पिण्याच्या दुर्माडीत कळत नाही. सांजच्या पारी जेव्हा तुमचे जनावर स्थिर होऊन आरामाला बसतात का एका जागेवर रवंथ करण्यासाठी, तेव्हा तुमचं जनावर कळतंय की अॅक्युरेट मध्ये ह्या जनावराला काही झालंय का नाही. ते रवंथ करण्याची गती मंदावते, बरोबर आहे का नाही? शेळीची चालण्याची हालचाल व त्या हालचालीची गती मंदावते आणि ते जनावराची बसण्याच्या पोझिशनवरून कळतंय या जनावराला काही झालंय का नाही. कोण सांगणार आहे बारकावे तुम्हाला? अहो 500-500 शेळ्याचे खांड तुम्ही सांभाळणार आहात, मग हे तुमचं बेसिक नॉलेज तुमच्याकडे नाहीये, मग तुमच्या शेळ्या कुठून तुमच्या पुढे जाणार आता? बरोबर आहे का नाही? 500 शेळ्याचे तुम्ही फक्त आकडेमोड करीत बसतात. आता 500 शेळ्या माझे 2 वेत होणार, 2 वेत झाल्याच्या नंतर एका शेळीचे वर्षामध्ये मला 4 पिल्ले मिळणार, म्हणजे 2000 पिल्ले माझ्याकडे होणार. कुठून मसनातून पिल्ले होतील का 2000? तुम्हाला शेळी गाभण सांभाळता येईना झाली, तुम्हाला बेसिक शेळीचा आजार आलेला कळणं झालाय, तुम्हाला शेळीचे ताप, अहो तापमापी घेऊन तुम्ही ते शेळीच्या ढोपरामध्ये जाऊन पाठीमागे ताप चेक करायला जातात. जुन्या जाणकार म्हाताऱ्याला एखाद्या फक्त शेळीच्यावर नजर मारू द्या, तिला ताप आली का नाही कळतंय. मग असे माणसं निवडा. आणि हे जे काही शेळी पालनामधला जे धोका मला माझ्या डोळ्याला समोर दिसायला का उद्याचा, धडाधड पिले मेलेले, शेळ्या मेलेल्या, हा धोका टाळायला शिका. दादा मला काय म्हणायचंय, तुम्ही ह्या योजना मंजूर करण्यासाठी खूप पैसा गेला, तुमचा बेजारी झाली, कागदपत्र जमवा जमव करायला, ह्या अधिकाऱ्यांपर्यंत जायला तुमची बेजारी झालेली आहे, मी समजू शकतो. मग जितक्या बेजारीतून तुम्ही ही योजना मंजूर केली ना, तितक्याच बेजारीतून हे सगळं शेळीपालन पण शिका तुम्ही. आणि सगळ्या गोष्टी, सगळ्यात महत्वाचं, आता मी परत एकदा सांगतो हा, बेसिक मुद्दे आहेत हा. आता पुन्हा डबल मला ह्या गोष्टीवर नाही करायचं. सगळ्यात पहिले शेळी कळाली पाहिजे. मग शेळी कळण्यासाठी 21 दिवस बेंबीच्या देठापासून घासा कोरडा करायलो, ऑनलाईन कोर्स घ्यायलो, हे मोबाईल नंबर दिलाय का? अहो तुम्हाला, अहो एक पिलू, एक शेळी जर तुमची वाचली 1500 रुपये तुमची वसूल व्हाली तर, बरोबर आहे का नाही? एकदा एक डॉक्टर बोलून एका शेळीचे 3 दिवस ट्रीटमेंट करा, तुम्हाला 2 ते 3 हजार रुपये खर्च होत आहे. आणि मी इथं बेंबीच्या देठापासून 21 दिवस सांगायलो ना, मग ऑनलाईन कोर्स कसा ठेवला त्यासाठीच शेळी कळाली पाहिजे. बरं मी म्हणत नाही माझ्याकडेच करा, मी का लाडका आहे का? अजिबात नाही. तुम्हाला ज्याचं चांगलं वाटतंय, तुम्हाला ज्याच्याकडून वाटते की नाही हा माणूस शेळीसाठी आपल्याला चांगली माहिती देऊ शकतो, त्याच्याकडून करा ना. महाराष्ट्रामध्ये भले बखळ पडलेले आहेत, प्रत्येकाच्या नॉलेजचा फायदा घ्या. आणि वाटतंय माझ्याकडे करा तर नंबर दिलाय. दुसरा मुद्दा, शेळी कळाली पाहिजे. दुसरा, चारा लागवड करा.
बघा, तुम्ही बंदिस्त केले 18 पगड जातीचा पाला खाणारं जनावर, इतकं फिरणारं जनावर तुम्ही बंदिस्त केले ना, तर त्याला तुम्हाला बघा मी काय म्हणालो, कशामुळे हे लाईव्ह डेमो आहे माझ्यापाशी, मी हवेतल्या गप्पा करीतच नाही. हे शेवगा आहे, बाई थांब बाई थांब बाई थांब बाई थांब सर, लाईव्ह डेमो. हे बघा, हे शेवग्याचं झाड आणलं होतं मी डायरेक्ट तुम्हाला, म्हणजे शेवगा आहे हा. ह्या शेवग्याचं काय केलं शेळ्यानं, हे पुरं बुडातून झाड तोडून आणले, पाला खाल्लाय, शेंडे खाल्ले, फांद्या खाल्ल्या आणि शेवटी साल, ह्याची साल बघा इथे दिसायला का तुम्हाला, ही साल सुद्धा खाल्ल्या आता. आणि शेवगा तुमच्याकडे जर तुम्हाला न्यूट्रिशनचा अभ्यास असेल आणि तुम्ही जर समजा फार्मास्युटिकल कंपनीमध्ये तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असेल किंवा तुम्हाला गुगल करता येत असेल, तर तुम्ही शेवग्यामध्ये किती प्रमाणामध्ये न्यूट्रिशन व्हॅल्यू आहे चेक करा ना एकदा, तुम्हाला कळन. अहो ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शेपुडी पालनामध्ये टाकणार नाही, मी सांगत असतो ना झाडपाला टाका म्हणून. मग हे मला म्हणायचंय, हे चारा, हा पाला, हे सगळं लावता आलं पाहिजे. शौरी सुबवळ हातगा शेवगा, दशरथ तुती मेथी, बरोबर आहे का नाही? नेपियरचे 14 प्रकार, मार्वेल गवत, गोपीकृष्ण गवत आणि तुमच्या परिसरातला वड, उंबर, पिंपळ, चिंच, आंबा, आपटा, पेरू, हादगा, तुम्हाला जे आणता येते ते आणा. हे सगळं शेळी पालनामध्ये वापरावं लागणार आहे. आणि जर होत नसेल ना, तुम्हाला झांझा होत नाही, तुम्हाला मरमर करणं होत नाही, तुम्हाला धडपड करणं होत नाही, तुम्हाला कोणाच्या धुऱ्यावर जाणं होत नाही, सगळ्या गोष्टी तर करू नका शेळीपालन. बरोबर आहे का नाही? माझं स्पष्ट म्हणणं आहे, जे करायचं ना, 5.5 एकर शासनानं उगाच दिलं का तुम्हाला लिहून? 5.5 एकर तुमच्याकडे असलाच पाहिजे 500 शेळ्या सांभाळायला. मग तर म्हणणं 8 एकर करा. हे जर चाऱ्या असतील तर, आणि सुक्या चाऱ्याचा स्टॉक, मग चारा, शेळी समजणे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जाणकार व्यक्ती तुमच्या फार्मवर 24 तास असणे, 24 तास असला पाहिजे. मग भलेही तुम्ही सरकारी नोकरीसारख्या 2 शिफ्ट करा, एक माणूस ह्या शिफ्टमध्ये, दुसरा माणूस दुसऱ्या शिफ्टमध्ये, पण हे करावंच लागणार आहे. आणि हुटावर बसून शेळी राखायची नाही. मी परत एकदा सांगायलो, वास्तविक गोष्टी करायच्या सगळ्या, फार्मवर मेहनत करायची तयारी फिरावं लागणार तुम्हाला. मी म्हणत नाही तुम्ही तुमची पॅन्ट ते सूटबूट टायबू सगळं काढून इकडे मरमर करा, ते मी करतो माझ्या पद्धतीने कसं करायचं ते. पण तुम्ही भलेही तुम्ही आले तर तुमचं ऑब्झर्वेशन असलं पाहिजे, तुमचा अभ्यास असला पाहिजे, तुम्ही बी शिका आणि तुमच्या गड्याला बी शिकवा. जोपर्यंत तुमचा गडी हुशार होणार नाही तोपर्यंत तुम्हाला या सगळ्या गोष्टी होणार नाही. आलं का लक्षात? आणि ट्रेनिंगच्या संदर्भात ऑनलाईन बॅच सुरू केलेली आहे. कोणाला जर समजा महाग वाटत असेल, नाही सर तुमची फीस थोडी जास्त वाटायली, तर मला सांगा, माझ्यापेक्षा स्वस्त जर कोणी देत असेल तर त्याच्याकडून घेऊ आपण. अलग लक्षात? मुळातच पैसे नाही आहेत, फक्त प्रमाणपत्राचे पैसे घेतोय. अलग लक्षात? आणि दुसरी गोष्ट, जर कोणाकडे चांगले फार्म असतील, नाही सर आमच्याकडे मस्त मोठं फार्म आहे, येऊन व्हिडिओ करतो, जगापुढे आणायचं काम करतोय. एक चळवळ उभारली, जिल्हा निहाय आता आपल्याला सगळ्या गोष्टीवर काम करायचंय. नंबर दिलेला आहे, संपर्क करा. आणि एकदा कळकळीची विनंती पोट तिडकीनं, हे धन जर तुम्ही तयार पोसण्याचा जो संकल्प केला का, जितक्या जिद्दीने उतरा तितक्या जिद्दीने फक्त हे धन सांभाळा. धन्यवाद.